तर बघा काय माहिती आहे, विदर्भात बनावट शिक्षक भरती गैरव्यवहार उघडकीस आला. त्यानंतर शिक्षण विभागाने राज्यस्तरीय सर्व शिक्षकांचे पोस्ट मॅपिंग सुरू केले. शिक्षण विभागातील सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार राज्यात तब्बल 10,000पेक्षा जास्त शिक्षकांची बनावट भरती झाली आहे. त्यांच्यासह संबंधितांवर कारवाई केली जाणार आहे. शिक्षण संचालनालयाच्या स्तरावरून जानेवारी 2023मध्ये पोस्ट मॅपिंगची प्रक्रिया सुरू करण्यात आली होती. मात्र पितळ उघडं पडू नये म्हणून अनेक शाळांनी तांत्रिक कारणे देत शालार्थमध्ये पोस्ट मॅपिंग करणे 2 वर्ष टाळले. सरकारने पोस्ट मॅपिंगसाठी 31 मार्च 2025 ही अंतिम मुदत दिली होती. तर राज्यातील एकही जिल्ह्यात 100% पोस्ट मॅपिंग झाले नाही. मात्र नागपूर विभागात बनावट शालार्थ ID, बनावट कागदपत्राद्वारे शिक्षक नियुक्तीचे प्रकरण उघड झाले. त्यामध्ये थेट शिक्षण उपसंचालकास अटक झाल्याने राज्यभरातील यंत्रणा शालार्थमधील पोस्ट मॅपिंगच्या मुद्द्यावर खडबडून जागी झाली. पोस्ट मॅपिंग टाळणाऱ्या जिल्ह्यामध्ये मान्य जागापेक्षा जास्त जागांचे वेतन दिले जात आहे, अशी शंका शिक्षण संचालनालयाने 15 एप्रिलच्या आदेशात नमूद केली होती. त्यानुसार 19 एप्रिलपर्यंत प्रत्येक शाळेचे पोस्ट मॅपिंग पूर्ण करण्याचे निर्देश शिक्षण विभागाने दिले होते. मुदतीत काम पूर्ण न करणाऱ्या वेतन पथक अधीक्षकांना 21 एप्रिलला थेट पुण्यात बोलावून झाडाझडती घेणार असल्याचं कळवण्यात आलं होतं. या तंबीमुळे राज्यभरातील पोस्ट मॅपिंगचा आकडा 31,000 थेट 5.5 लाखावर गेला. परंतु अजूनही 1.5 लाख जागांचे पोस्ट मॅपिंग शिल्लक आहे. विद्यार्थी संख्येनुसार संच मान्यतेत शिक्षकाचे पद मंजूर केले जाते. शालार्थ ID असलेल्या शिक्षकांचे वेतन देयक ऑनलाईन प्रणालीतून मंजूर होते. त्यामुळे संच मान्यता आणि शालार्थ प्रणाली या दोन्हीतील शिक्षक संख्या जुळवण्यासाठी पोस्ट मॅपिंग केले जाते. मंजूर जागेपेक्षा अधिक जागांचा पगार दिला जातो काही यात स्पष्ट होतं. त्या अनुषंगाने सध्या सर्व शाळा महाविद्यालयाचं पोस्ट मॅपिंग सुरू आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपण समजली. व्हिडिओसुद्धा आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.